नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 94 मध्ये आपण पाहणार आहे. माधुरी, आता या क्षणी तुझी वाट लावली असती, पण माझ्यावर झालेले संस्कार आड येतात.
तो तिचा जबडा हातात पकडून भयंकर चिडून तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होता. त्याने तिला तसंच दूर ढकलून दिलं आणि तिला तसंच तेथून सोडून पटकन रूममधून बाहेर पडला. ती मात्र पुन्हा एकदा संधी हातातून निसटून गेल्याच्या दुःखात आहे तिथेच बसली होती. तो प्रचंड रागात जिन्यातून झरझर खाली येत होता. प्रणू बेटा, सकाळी सकाळी कुठं निघालास आहेस? इकडे ये, आधी नाश्ता कर. सुमित्रा त्याला खाली येताना पाहून म्हणाल्या. नको म्हणून तो पुढे जातच होता की सुमित्रा पुन्हा त्याच्या मागे येत, प्रवीण अरे असा का वागतोस? थोडं खाऊन मग कुठे जायचं तिकडे जा ना. त्या त्याच्या काळजीपोटी बोलत होत्या. नको मला, एकदा बोलले समजत नाही का तुला? प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी व्हायला हवी का? तो जवळजवळ ओरडलाच तसं सुमित्राच्या काळजाचं पाणी पाणी झालं. बास आता आई, मला हे सर्व सहन होण्यापलीकडे गेलंय. Please leave me alone. तो रागात बोलून ताडकन बाहेर निघून आला. सुमित्रा मात्र त्याचा हा रुद्र अवतार पाहून घाबरून गेल्या. आता आणखी पुन्हा काय झाले याच विचार करत होत्या त्या मटकन सोफ्यावर बसल्या. त्याने बाहेर येऊन योगिताला कॉल लावला. हा बोल प्रवीण म्हणत तिने कॉल रिसीव्ह केला. प्रवीण म्हणाला, खाली येऊन थांब, मी आलोच 10 मिनिटात. ती पुढे काही बोलणार एवढ्यात त्या कॉल कट झाला होता. आता आणखीन काय झालं याला? योगिता मोबाईल हातात घेऊन विचार करत होती. योगी, काय झाले? कोणाचा फोन होता? आई तिला असं विचारतच पडली पाहून म्हणाली. प्रवीणचा. तो म्हणाला तयार होऊन खाली ये, तो येतोय. योगिता म्हणाली. मग त्यात एवढं विचार करण्यासारखं काय आहे? जा पटकन. आई म्हणाली. अगं पण बाबा. योगिता चिंतेत. ते आता तरी बाहेर गेलेत. ते आल्यानंतर मी त्यांना काय सांगायचे ते सांगते त्यांना. तू जा लवकर आवरून. आई तिला समजवण्याच्या सुरात म्हणाली. बरं म्हणत योगिता तिचं आवरायला पटकन आत गेली. आजच्या माधुरीच्या वागण्याने तो खूप डिस्टर्ब झाला होता आणि त्यात ते बाहेर पडताना आईवर आवाज चढवून बोलायचं त्याला आता वाईट वाटत होतं. सर्वच आता सहनशीलतेच्या पलीकडे गेलं होतं. तो टेन्शनमध्ये भरधाव वेगात ड्रायव्हिंग करत तो तिच्या सोसायटीजवळ येऊन पोचला.
योगिता तिचं आवरून खाली येऊन उभी राहिली होती. तेवढ्यात त्याची कार तिच्या जवळ येऊन थांबली. तसं त्याने डोअर ओपन करत तिला आत बसण्याचा इशारा केला. ती पण पटकन आत बसली. त्याचा हा अवतार पाहून ती पण घाबरली. प्रवीण, काय झाले तुला? ती घाबरून अडखळत म्हणाली. तो यावर काही बोलला नाही. त्यानंतर ती पण काचेतून बाहेर पाहत बसली. तो सुसाट वेगात ड्रायव्हिंग करत होता. त्याचा हा असा अवतार पाहून तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. प्रवीण, आपण कुठं जातोय? थोड्या वेळाने तिने त्याला अडखळत विचारले. पण तो मात्र अजूनही शांत होता. मनात भावनेचा कल्लोळ माजत होता. काळजात वणवा भडकत होता. आईवर आवाज चढवून बोलायचं दुःख त्याच्या मनाला आतून पोखरत होतं. थोड्या वेळाने एका आलिशान हॉटेलच्या पार्किंगमध्ये त्याने कार पार्क केली. योगिता अजूनही प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याने कारमधून बाहेर येऊन तिच्या हाताला पकडून पुढे चालू लागला. ती पण त्याला काही न बोलता त्याचा हात पकडून त्याच्या मागे चालत होती. त्याने समोर काउंटरवर जाऊन रूमची चावी घेतली आणि पुन्हा तिचा हात पकडून भरभर चालू लागला. थोड्या वेळात एक रूम जवळ येऊन त्याने जवळच्या कीने दरवाजा ओपन केला. तिला घेऊन आत आला. लगेच दरवाजा बंद केला. ती अजूनही निशब्द आजूबाजू कावरीबावरी होऊन नजर फिरवत होती. तिला काही कळायच्या आत त्याने अचानक तिला घट्ट मिठीत घेतले. आज त्याच्या मनाला खूप वेदना झाल्या होत्या. तिच्या मिठीत त्याच्या भावनांचा कडेलोट झाला. तो तिच्या मिठीत गदगदत होता. प्रवीण, काय झाले? तिच्या काळजाचं पाणी पाणी झाले. त्याला असं रडताना पाहून तिला पण भरून आलं. दोघे पण न बोलता एकमेकांच्या मिठीत मन मोकळं करत होते. सर्वच आता दोघांनाही सहन करण्यापलीकडे गेलं होतं. त्याला खरं तर आता आईवर ओरडण्याचं दुःख जास्त होत होतं. दाटून आलेल्या भावना दोघांच्याही डोळ्यातून निरंतर वाहत होत्या. त्या बंद खोलीत अश्रूंचा महापूर लोटायला होता. बराच वेळ दोघेही तसेच होते. प्रणू, काय झाले? बराच वेळानं ती स्वतःला सावरत म्हणाली. त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्या भरलेल्या डोळ्यात पाहत म्हणाली. योगिता, मी आज पहिल्यांदा आईवर ओरडून बोललोय. आईवर आवाज चढवून बोललोय. त्याच्या दाटलेल्या कंठातून वाक्य बाहेर पडलं. प्रवीण, प्लीज स्वतःला सावर. एवढा त्रास नको करून घेऊस. रागाच्या भरात कधीतरी आणि आई ते मनाला लावून नाही घेणार. योगिता त्याला समजावत म्हणाली. थोड्या वेळाने दोघे पण बेडवर बसले. प्रवीण, काय झाले? आईवर का ओरडलास तू? तो जरा शांत झाल्यावर तिने विचारलं.
ती माधुरी बोलता बोलता त्याने मिठी आवळली. प्रणू, काय झाले प्लीज सांग ना. योगिता त्याला प्रेमाने विचारत होती. त्याने तो सकाळी सकाळी त्याच्यासोबत घडलेला सर्व प्रकार योगिताला सांगितला. काय? ते सर्व ऐकून योगिता सुन्न झाली. या सगळ्यात प्रवीणला किती त्रास सहन करावा लागतो या विचारानेच तिच्या काळजाला कळ गेली. तो तोंडावर हात दाबून धरून हुंदका आवरत होती. त्याने तरी किती काळ हे सर्व सहन करायचे? परवा पण विनाकारण बाबा त्याला बोलले. त्याची कसलीच चूक नसताना त्याला या सगळ्याला समोर जावं लागतंय. एवढं सर्व झाल्यावर ही डोळ्यात पाणी नाही येणार त्याचं? काळीज तर दगडाचं असेल. या सगळ्यात त्याची काही चूक नसताना किती त्याला त्याची घुसमट होते. परमेश्वरा, अजून किती अंत पाहणार आहेस माझ्या प्रणूला? असं खचलेलं नाही रे पाहवत. विचार करता करता तिला हुंदका दाटून आला. तेवढ्यात मोबाईल वाजला. तो पण खाली मान घालून विचार करत होता. मोबाईलच्या आवाजाने त्याची तंद्री भंग पावली. तिने थोडं बाजूला जाऊन हा बोल आई म्हणत तिने मोबाईल कानाला लावला. सुमित्रा म्हणाल्या. योगिता, प्रवीणचा काही फोन वगैरे आला का गं? सुमित्रा पलीकडून काळजीत म्हणाल्या. योगिता म्हणाली, आई तो आत्ता माझ्यासोबत आहे. सुमित्रा म्हणाल्या, काय? बरं झालं अगं, सकाळी खूप चिडून तो घरातून बाहेर पडला. त्याने काही खाल्ले पण नाही. रात्री पण उशिरा घरी आला. गेल्या 4 दिवसात तो नीट जेवत पण नाही. फक्त स्वतःलाच त्रास करून घेतोय. प्लीज योगी, त्याला समजावून खायला घाल. सुमित्रा रडवेल्या होऊन बोलत होत्या. मुलाच्या काळजीपोटी त्या माऊलीचं काळीज तीळ तीळ तुटत होतं. योगिता म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका, मी त्याला जेवायला घालते. पण सकाळी तो तुमच्यावर ओरडला त्याचं त्याला खूप दुःख वाटतंय. मी थोड्या वेळाने तुम्हाला कॉल करते, त्याच्याशी तुम्ही बोला म्हणजे तो जरा शांत होईल. बरं म्हणून सुमित्राने फोन ठेवला. योगिताने जेवण ऑर्डर केलं आणि प्रवीणच्या बाजूला येऊन बसली. प्रणू, कसला विचार करतोस? ती त्याच्या केसातून प्रेमाने हात फिरवत म्हणाली. योगी, मी आईवर ओरडलं नको होतं. ती तर माझ्या काळजीपोटीच बोलत होती आणि मी निर्यादीपणे तिच्यावर ओरडलो. तिला किती वाईट वाटलं असेल. मी जरा सुद्धा तिच्या मनाचा विचार केला नाही. प्रवीण, प्लीज त्रास नको करून घेऊस. त्यांना नाही वाईट वाटलं. आत्ताच मला त्यांचा कॉल आला होता. योगिता त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाली.
तेवढ्यात दरवाजावर बेल वाजली. योगी, आता कोण आलंय? थांब मी पाहते म्हणत तिने दरवाजा उघडला. वेटर जेवण घेऊन आला होता. योगी, हे जेवण कोणी ऑर्डर केले? प्रवीण चकित होऊन म्हणाला. माझ्या नवरोबाला मी नसताना जेवण जात नाही ना. आता संधी मिळाली तर माझ्या हाताने भरवणार. ती त्याचा मूड ठीक करण्यासाठी थोडं हसून बोलली. वेटरने जेवण लावून दिलं आणि तो निघून गेला. तो पण आत जाऊन फ्रेश होऊन आला. त्यानंतर तिने एक एक घास भरवत त्याला जेवण भरवलं. तो पण तिला जेवण भरवत होता. एकमेकांच्या हातून खाऊन दोघांचे मन तृप्त झालं होतं. अजूनही त्याचा मूड म्हणावा तसा ठीक झाला नव्हता. ते पाहून योगिताने सुमित्रांना फोन लावला. हा बोल योगिता, त्या पलीकडून म्हणाल्या. योगिता म्हणाली, हा आई, प्रवीणसोबत बोला. तिने फोन स्पीकरवर टाकला. सुमित्रा म्हणाला, बोल प्रणू बेटा. आईचं प्रेमळ बोलणं ऐकून त्याचं मन भरून आलं. प्रवीण म्हणाला, मम्मा सॉरी, मी विनाकारण ओरडलो. तू तर माझ्या काळजीपोटीच बोलत होतीस. प्लीज मम, मला माफ कर. सुमित्रा म्हणाला, प्रणू बाळा, अरे मला कळते रे तुझं मन. तुझ्या मनाची होणारी घालमेल माझ्या नजरेतून सुटली का रे? तुला या सगळ्यांचा खूप त्रास होतोय ते दिसतंय रे राजा. तुझ्या ओरडण्याचा मला काही राग वगैरे नाही आला, पण तू पोटभर खावं हीच एक इच्छा असते रे माझी. प्रवीण म्हणाला, मम्मा आत्ताच तुझ्या सुनेने हातून पोटभर खाल्लंय. सुमित्रा म्हणाल्या, असंच एकमेकांना साथ द्या. सुमित्रा हळव्या होऊन म्हणाल्या. देवा, यांच्या संयमाचा कितीतरी अंत पाहशील. पुरे झाली ते तुझी परीक्षा. थांबव हे सगळं. पोटच्या लेकरांना असं रोज झुरत जगताना नाही रे आता पाहू शकत. सुमित्रा भरल्या नेत्रांनी देवाला विनवणी करत होत्या. प्रवीण म्हणाला, मम्मा कुठे हरवलीस? प्रवीण त्याचा काहीतरी प्रतिसाद नाही हे पाहून म्हणाला. सुमित्रा म्हणाल्या, हा आहे बोल. प्रवीण म्हणाला, मम्मा सॉरी आणि I love you. तो भरलेल्या स्वरात म्हणाला. सुमित्रा म्हणाल्या, तिथे योगिता समोर आहे ना, हे आता तिला बोल. सुमित्रा त्याला हसवण्यासाठी हसून म्हणाल्या. प्रवीण म्हणाला, बरं थांब, तुझ्यासमोरच बोलतो. I love you Yogi. हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावर क्यूटशी स्माईल आली. योगिता त्या दोघांचे फोनवरचे बोलणे ऐकून लाजून लाल झाली. सुमित्रा म्हणाल्या, बरं ठेव आता. तिकडे हॉटेलवर तिथून माझ्यासोबत फोनवर बोलण्यासाठी गेला आहात का तुम्ही? त्यांनी बोलता बोलता तिकडून कॉल कट केला.
तसे दोघे एकमेकांकडे पाहून हसायला लागले. त्याचा मूड ठीक झालेला पाहून तिला पण बरं वाटलं. I love you Pranu म्हणत तिने त्याला घट्ट बिलगली. तशी त्याने मिठी घट्ट केली. दोघे पण एकमेकांच्या मिठीत हरवून गेले. असावे मोती हलके घळाले, त्याच मोत्यांची सुंदर माळ झाली. प्रेमरूपी सागरी विह्वळ वेदना मावळली. प्रीत वर्षावात न्हाऊनी दोन मन एकरूप झाली. सुवर्णाची कांती अन चंद्राची चांदणी झाली. अवकाशी ब्रह्म भरुनी तुझ्यासमे एकरूप झाली. अखेर एवढ्या दिवसांचा तनामनाचा दुरावा दोघांनी एकमेकांच्या मिठीत जाऊन दूर केला. सारे टेन्शन, सारे पाश बाजूला ठेवून सारून दोघे एकरूप होऊन गेले. बराच वेळाने ते दोघे हॉटेलमधून बाहेर पडले. मिलनाचे समाधान दोघांच्याही चेहऱ्यावर विलसत होतं. माधुरी घरात आल्यापासून दोघे मनाने जरी जवळ असले तरी शरीराने मात्र दूर होते. बऱ्याच दिवसाच्या दुराव्यानंतर पुन्हा दोघे एकरूप झाले होते. हॉटेलमध्ये आले तेव्हा दोघांच्याही चेहऱ्यावर जे दुःख, टेन्शन होतं ते सर्व मावळून दोघे पण चेहऱ्यावर अलौकिक तेजाने चमकत होते. त्याने रूमची चावी काउंटरवर जमा केली आणि दोघे एकमेकांच्या हातात हात घालून पार्किंगमध्ये चालत आले. योगी, रात्री 10ची माझी फ्लाईट आहे, तो ड्रायव्हिंग सीटवर बसत म्हणाला. प्रवीण, आधीच आपण एकमेकांपासून दूर आहोत आणि आता तर तू मला सोडून एवढ्या लांब दिल्लीला जाणार आहेस. प्रणू, तुझ्या वाचून मला अजिबात करमत नाही रे. तू तू लवकर येशील ना परत? ती भावूक होऊन भरल्या नेत्रांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. हो गं माझी राणी, मी जमेल तितक्या लवकर परत येण्याचा प्रयत्न करेन आणि आल्यानंतर पहिल्यांदा तुला घरी घेऊन जाणार, तो तिच्या गालावर हलक्या हाताने हलकेसे थोपटत म्हणाला. अरे पण माधुरीचे आईबाबा तरी लवकर सापडायला हवेत ना, ती चिंतेत म्हणाली. सापडतील, तू नकोस टेन्शन घेऊस. तिकडे गेल्यावर स्वतःची काळजी घे, ती भरलेल्या स्वरात म्हणाली. हो गं सोन्या, तू पण काळजी घे. प्रेम आधीच बाबांना भेटायला आला आहे, त्यामुळे मला थोडी तुझी काळजी वाटतेय. त्या दिवशी पण त्याने बाबाला उलटसुलट सांगून भडकवलं होतं. पुढे अजून बाबांच्या मनात नको ते त्या गोष्टी भरू नयेत म्हणजे मिळवलं. योगी प्लीज, मी परत येईपर्यंत फक्त तू सांभाळून राहा. मी परत आल्यानंतर त्याचा पण हिशोब चुकता करायचा आहे मला. पण तू मी येईपर्यंत स्वतःला सांभाळ. घेशील ना काळजी? तो भावूक होऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हम्म, ती मानेने डोलत.
तिच्या डोळ्यातून अश्रू वाहून गालावर आला. योगी, असं डोळ्यात पाणी नको आणूस. गालावरचं पाणी ओठांनी टिपत म्हणाला. बरं आता जाऊ ना घरी? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हम्म. ती होकारार्थी मान डोलवत होती. त्याने कार स्टार्ट केली. दोघांनाही आज एकमेकांचा सहवास सोडून दूर जावंसं वाटत नव्हतं. संध्याकाळची शांत वेळ होती. ओंजळीत क्षणभरच सुख घेऊन पुन्हा काही काळ साठी दोघे एकमेकांपासून दुरावणार होते. एका बाजूला मिलनाचा आनंद होता तर दुसऱ्या बाजूला पुन्हा दुरावा येणार याचं दुःख मनाला आतून पोखरत. दोघांच्याही मनाची अवस्था सारखीच होती. तो सावकाश कार ड्राईव्ह करत होता. तेवढ्यात त्याच्या कारच्या समोर एक कार येऊन थांबली. त्याने पटकन ब्रेक लावला म्हणून, नाहीतर त्याच्या समोरच्या गाडीला त्याच्या गाडीने ठोकलं असतं. त्याने स्वतःला सावरत समोर पाहिले. अचानक ब्रेक लागल्यामुळे योगिताने पण गोंधळून समोर पाहिले तर समोर प्रेम, त्याच्यासोबत त्याचे ते टवाळखोर साथीदार होतेच. योगी, तू गाडीतच थांब, आता मी त्याला सोडणार.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.